नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या या Mission Stenography यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचे स्वागत आहे. मराठी लघुलेखन एकशे वीस शब्द प्रति मिनिट, गती उतारा सुरू. परिच्छेद. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी अतिशय उपयुक्त आणि ज्यांना विधायक म्हणता येतील अशा सूचना केलेल्या आहेत. यासंबंधी शेतकऱ्यांच्याही काही समस्या असण्याची शक्यता आहे आणि कायद्यातील त्रुटी दूर करण्यासाठी जी समिती नेमा म्हणून सूचना दिल्या आहेत, तशी समिती नेमण्यासंबंधीचा प्रश्न यापूर्वीच आमच्या विचाराधीन आहे आणि आज ज्या सूचना आलेल्या आहेत त्यांचे मी स्वागत करतो आणि ही कमिटी दोन आठवड्यांच्या आत नेमली जाईल असे मी आताच जाहीर करतो. पण ह्या बाबतीत मला काही गोष्टी सांगावयाच्या आहेत. ही एक चळवळ म्हणून राबवली गेली पाहिजे. माझी जमीन जाते, माझे गाव बुडते, माझे पानमळे पिकणार नाहीत, तेव्हा या मंडळीचे पुनर्वसन ही नैतिक गरज आहे. चळवळ सुरू झाली तर हे होऊ शकेल, पण कायद्याची काठी घेऊन हा प्रश्न सोडवा म्हटले तर हा प्रश्न कधीही कायदा सोडवू शकणार नाही. कायदा कोर्टाचा रस्ता दाखवील आणि त्यावर स्थगनादेश कसा येईल ते रस्ते कायदा दाखवितो. वकिलांची पोटे भरतात, वकिली केली आहे म्हणून मला हे माहीत आहे, परंतु हा प्रश्न सोडवीत असताना सरकार आणि जनता यांची चळवळ उभारली पाहिजे. जे गाव उठले ते गाव माझे आहे. त्या गावच्या पुनर्वसनासाठी माझे मन तळमळले पाहिजे. त्याला जमीन मिळाली पाहिजे, घर मिळाले पाहिजे, त्याला गावचे गावठण मिळाले पाहिजे, शाळा मिळाली पाहिजे. यासाठी ही चळवळ सामूहिकरित्या झाली तर त्या योजना होतील. एरवी भूसंपादनाचे काम सुरू झाले की मागण्या येतात. या माणसाची जमीन टाळता आली तर बघा, त्याऐवजी याची घ्या, असे परस्पर विरोधी दबाव ज्या वेळेला येतात त्यावेळेला तो जो अधिकारी असतो त्या अधिकाऱ्याच्या बदलीपासून निलंबनापर्यंत सगळे काही घडू शकते. या संकटातून सुटण्यासाठी आमच्याकडे सूचना येतात की या अधिकाऱ्याची बदली करा, त्या अधिकाऱ्याची बदली रद्द करा. रद्द केली, शेवटी कोणत्या हुकुमाची अंमलबजावणी करावयाची? ही अंमलबजावणी करणाऱ्या अधिकाऱ्यांचे ह्यामुळे नीतिधैर्य खचते. ज्यावेळेस आपण सामाजिक चळवळ करू त्यावेळेस पुनर्वसनाचे प्रश्न सुटले जातील.
कायदा कितीही कडक केला तरी शेवटी काय होणार? हुकुमशहाची वाटचाल करीत आहोत, तानाशाहीकडे चाललो आहोत, अशा प्रकारच्या घोषणा गर्जना दिल्या जातील आणि हे लोकशाही विरोधी कृत्य आहे असे मानले जाईल. कारण शेवटी असे म्हणावे लागेल की जो जमीन द्यायला तयार होणार नाही त्याला फटक्याच्या शिक्षा दिल्या तरी चालतील, हे दखलपात्र गुन्हे केले तरी चालतील, परंतु हे चालणार नाही. समाज हे पटवून घेणार नाही आणि सरकारे कोलमडतील. तेव्हा सरकारला जनतेचे प्रतिनिधित्व करीत असताना स्वतःचे अस्तित्व टिकवावे लागते आणि जनतेला झेपतील तेवढ्याच वेगाने ते प्रश्न सुटतात, ही त्यातली दुर्दैवाची बाब आहे. स्वातंत्र्यप्राप्तीनंतर अशा प्रकारचे अनेक प्रकल्प घेण्यात आले. प्रत्येक गावाला नदी दिसेल तेथे पाणी अडवा, जिथे नाला दिसेल तेथे पाणी अडवून ते साठवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. स्टॉप.